मुले रंगली काव्यात सांस्कृतिक कार्यक्रम. प्रसिद्ध कवी अय्युब पठाण लोहगावकर यांनी नुकतेच चौऱ्याहत्तर जळगाव तालुका पैठण येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत मुले रंगली काव्यात हा एक पात्री सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून विद्यार्थ्यांमध्ये प्रबोधन व जनजागृती केली. यामध्ये दे देशभक्तीपर गीते, भारूड, पोवाडा, पाळणे आणि विनोदी नकला सादर केल्या. नुकतेच याच शाळेतील चौथीत शिकणारी विद्यार्थिनी कुमारी प्रांजल मुळे ही बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाली. म्हणून या शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी दहशतीखाली होती. अय्युब पठाण यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व मुलामुलीतील ताणतणाव व भीतीचे वातावरण दूर केले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष पैठण कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती राम पाटील एरंडे हे होते. तसेच ॲडव्होकेट सचिन राम पाटील एरंडे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटून पोहे खाऊ घातले. कार्यक्रमासाठी शालेय समितीचे अध्यक्ष सीमा बजारे, उपसरपंच ऋतुजा एरंडे, दत्तुअण्णा शुक्रे, बाबासाहेब मुळे, नारायण सोनवणे, बद्रीनाथ गटकळ, जनार्दन क्षीरसागर, अमोल एरंडे, हरिभाऊ घेगडे, ऋषिकेश पठाडे, दादासाहेब गटकळ, कृष्णा नारळकर, गौतम सोनवणे, बिहारी पाठे, भाऊसाहेब जगदने, श्रीमंत मुळे, विनोद एरंडे, संतोष मुळे, गणेश बजारे, राम मतकर, बाबासाहेब घेंगडे, कोंड्याप्पा एरंडे या गावकऱ्यांची कार्यक्रमाला विशेष अशी उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यास शिक्षक महादेव काटे, संदीप गटकळ, मांगीलाल खरात तसेच शिक्षिका कविता दहिफळे, सोनाली एरंडे यांनी विशेष असे परिश्रम घेतले. शेवटी बिबट्याच्या हल्ल्यात ठार झालेली विद्यार्थिनी कुमारी प्रांजल मुळे हिला श्रद्धांजली वाहून कार्यक्रमाची सांगता झाली. बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.